आज लोकशाहीची हत्या निवडणूक आयोगाकडून झालेली आहे. शिवसेनेला देखील अशाच पद्धतीनं निर्णय दिला होता. निवडणूक आयोग हे सत्तारूढ पक्षाचं बाहुलं आहे. निवडणूक आयोग तसंच सर्व शासकीय डिपार्टमेंट हे सातत्यानं विरोधी पक्षांना टार्गेट करत आहे. निवडणूक आयोगाचा हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला अपेक्षितच होता, कारण निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांची बी टीम असून सतत चुकीच्या पद्धतीनं निर्णय निवडणूक आयोग घेत आहे. म्हणून शिवसेना असेल किंवा इतर विरोधी पक्ष असतील यांनाही शहाणपणाची वागणूक ही निवडणूक आयोगाकडून दिली जाते. त्यामुळेच ईव्हीएम बाबत देखील विरोधकांना वेळ देण्याची टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला जातोय. ईव्हीएम हटावसाठी दिल्लीमध्ये चाललेलं आंदोलन बघितल्यानंतर त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष निवडणूक आयोग करीत आहे. त्यामुळे यापेक्षा वेगळा निर्णय निवडणूक आयोग घेऊ शकणार नाही असं सर्वांनाच वाटत होतं आणि तसाच निर्णय निवडणूक आयोगानं दिलाय. मात्र न्यायालयात न्याय मिळेल असा आत्मविश्वास राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला निश्चितच वाटतोय. निर्णय काहीही असो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी पवार साहेबांच्याच पाठीमागेच राहतील असा आत्मविश्वास आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जनता देखील पवार साहेबांच्या पाठीमागेच राहील असा आत्मविश्वास आहे. शिवसेना तसंच बाप मिंद्यांनी पळवला आणि काकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चोरांनी पळवला अशी झणझणीत प्रतिक्रिया नाशिक शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार यांनी दिली आहे.
त्यांना माहिती आहे आपण जे करतो ते गैरकृत्य करतोय आणि त्या गैरकृत्याच्या माध्यमातून आपलं पाप लपवण्याचं काम निवडणूक आयुक्त एक प्रकारे करत आहे. आज जर का बघितलं तर शिवसेना शिवसेनेच्या बाबतीत जो निर्णय दिलेले होते का त्यांना पत्र कधी दिले, आमचे ठराव कधी झाले, निवडणुका कधी झाल्या, तशाच पद्धतीनं शरद पवार पवार साहेबांनी सुद्धा या ठिकाणी वेळोवेळी त्यांना कळवलेलं आहे आणि त्याच माध्यमातून सतत त्यांना सुद्धा प्राचारण करण्यात आलेलं आहे, पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. परंतु हा निर्णय देताना संख्येच्या बळावर किती आमदार गेले, किती खासदार गेले, किती जणांनी दोन्हीकडे सह्या केल्या, जर का ज्या लोकांनी दोन्हीकडे सह्या केलेल्या असतील तर त्यांना प्रत्यक्ष हजर करून त्यांना प्राचारण केलं पाहिजे आणि त्यांनी विचारलं पाहिजे. तसं न करता केवळ त्यांना निर्णय देण्याचं ठरलेलं होतं. आज जर का बघितलं तसा निर्णय त्यांनी अपेक्षित निर्णय शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलेला आहे. या निर्णयाचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो आणि त्याच माध्यमातून एकाने बापाला आणि शिवसेनेला पळवलं, दुसऱ्यांनी काकाला आणि त्यांच्या पक्षाला पळवलं, राष्ट्रवादीला पळवलं, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
या पत्रकार परिषदेस गोकुळ पिंगळे, सुरेश दलोड, मुन्नाभाई अन्सारी, अनिता दामले, भावनेश राऊत, राजेंद्र पवार, सागर बेदरकर, प्रवीण नागरे, संजय गालफाडे, विजय मटाले, संतोष जगताप, डॉक्टर युवराज मुठाळ, समाधान कोठुळे, अशोक पाळदे, मोईन खतीब, संतोष गाडेकर, प्रवीण बैसाने, कमानकरताई, किरण पानकर, गणेश मोरे, गौरव जाधव, राम शिंदे, केतन सोनवणे आदींसह पदाधिकारी तसंच कार्यकर्ते उपस्थित होते.
आयुक्तांचा, निवडणूक आयुक्तांचा, निवडणूक आयुक्तांचा, शासकीय एजन्स्यांचा.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.